संपूर्ण महाराष्ट्र ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आज आलेला आहे. देहूनगरीतून जे आहे संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा आज होणार आहे. आपण पाहू शकतो देहूनगरी संपूर्णपणे सजलेली आहे. देहू येथील संत तुकाराम महाराज देवस्थान देखील मोठ्या प्रमाणात सजलेलं आहे. आपण पाहू शकतो की सकाळपासूनच हजारोच्या संख्येने जे भाविक भक्त आहे, वारकरी आहेत, ते या देहूनगरीमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी संत तुकाराम महाराज यांचे वंशज आहेत, त्याचबरोबर देहू देवस्थानचे अ, ट्रस्टी आपल्यासोबत आहे भानुदास मोरे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. माऊली, काय सांगाल, कशा पद्धतीने आजची तयारी झाली आहे? संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी जे आहे आतुरतेने या क्षणाची वाट पाहत होते, काय सांगाल आज कशा प्रकारे तयारी झाली?
खरं तसं सांगायचं झालं तर आमच्या संतांनी सांगून ठेवलेले आणि संतांना पांडुरंग परमात्म्यांनी सांगितलेले, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गोज पांडुरंग. आणि आषाढी आणि कार्तिकेचा सोहळा हा आम्हाला दिवाळी दसऱ्यासारखा आहे. आणि सर्व वारकरी, फडकरी, दिंडी प्रमुख, दिंडी चालक आणि आम्ही सर्व सेवेकरी वंशज मंडळी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या प्र तीनशे एकोणचाळीसाव्या प्रस्थानची तयारी करत आहोत. आणि ही तयारी आत्तापर्यंत पूर्ण पूर्व पूर्णत्वास आलेली आहे. आणि मंदिरात सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या फुलाचे आ सजावट करण्यात आलेले आहे. देवदेवतांचे वेगवेगळ्या पद्धतीचे पोशाख परिधान करण्यात आलेले आहेत आणि पूर्ण तयारी आमची अशी झालेली आहे.
अ, कशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम पार पडणार आहे? साधारण किती वाजता अ, तुकोबारायांची पालखी या ठिकाणाहून निघणार आहे?
सकाळी दहा ते बारा हे प्रस्थान सोहळ्याचं कीर्तन होणार आहे, काल्याचं कीर्तन. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर साधारण एक वाजता प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होती आणि अडीच वाजता मानाच्या वारकरी जो आमच्या सर्वांमधून अचानक कुणाला तरी बोलवतात आणि पूजेला बसवतात, म्हणजे जो सर्वसामान्य वारकरी त्याला पूजेला बसवलेलं असतं आणि नंतर इतर मान्यवर जे असतात त्यांना पूजेला घेऊन साधारण अडीच वाजता हा पालखी प्रस्थानचा सोहळा चालू होणार आहे.
संपूर्ण देहूनगरी सजलेली आहे, भाविकांमध्ये मोठा उत्साह आहे, कशा प्रकारचं वातावरण आज तयार झालं?
आज तसं पाहायचं तर दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटती, म्हणजे सर्वांना दसरा दिवाळीचा जो सण आहे त्या पद्धतीने हा आषाढीचा सोहळा सुद्धा वाटत आहे आणि सर्व आनंदाने नटलेले आहेत प्रत्येक जण आणि या तुकोबा रायांना घेऊन पांडुरंगाच्या भेटीला जायला आतुर झालेले आहेत.
आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी प्रमुख पाहुणे येत असतात. साधारण आज को- कोण कोण पाहुणे या ठिकाणी येणार आहेत?
तसं तर या सोहळ्यासाठी सी एम साहेबांना निमंत्रण दिले दिलेलं आहे, पण आता त्यांच्या निमंत्रण त्यांच्या कामाच्या सर्व ह्याच्यामध्ये ते येतील नाही येतील आम्हाला सांगता येणार नाही. पण ज्याला ज्याला यायचे ते सर्वजण येतात. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी. या भगवंताकडे आणि संतांक जायला कोणाला आमंत्रणाची गरज असेल असं काही वाटत नाहीये. सर्वजण येणार आहेत. एम एल ए येतील, एम पी येतील, स्थानिक आमदार खासदार येणार आहेत आणि गावातील सर्व आणि सर्व संस्थांचे ट्रस्टी लोक सुद्धा येणार आहेत आणि वारकरी तर आहेतच इथं.
आजच्या या शुभदिनी सर्व भाविकांना, भक्तांना, वारकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
संदेश हाच राहील की आपण सर्वांनी या भूतलावर झाडे लावा आणि झाडे जगवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचेरी, हाच संदेश तुकाराम महाराजांचा आहे की झाडं जगली तर आपण सर्वजण या इथून पुढच्या काळात जगणार आहे. रामकृष्ण हरी.
तर आपल्यासोबत देहू देवस्थानचे अ, विश्वस्त भानुदास महाराज मोरे होते. त्यांनी देखील अ, आनंद व्यक्त केला. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे अ, तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची तयारी झालेली आहे आणि आपण वेळोवेळी जे आहे या ठिकाणाहून आढावा घेणार आहोत. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज देहू.